थेट नालासोपाऱ्यातून बातमी. नालासोपारा पश्चिमेकडील रेल्वे स्टेशन परिसरातील रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. पंधरा ते वीस किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांगा लागल्या आहेत आणि ही वाहतूक कोंडी सुरळीत करण्यासाठी वाहतूक पोलिसांची दमछाक सुद्धा झाली आहे. या स्टेशन रोडवरती कमरेपर्यंत पाणी साचल्यामुळे याच पाण्यातून चालकांना कसरत करावी लागते. तर या साचलेल्या पाण्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज तांबेंनी, पाहूया.
वसई विरार शहर जलमय झालेलं आहे. सर्वत्र ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे आणि याच रस्त्यावरून आता वाहतूक कोंडीची समस्या उद्भवलेली आहे. मी अण्णाभाऊ साठे नालासोपारा पश्चिमेकडील या चौक ठिकाणी उभा आहे. एकदा पाहिलं तर उड्डाण पुलावरती दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावरती मोठी वाहतूक कोंडी झालेली आहे. तर दुसऱ्या ठिकाणच्या दिशेला पाहाल तर त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. सर्वत्र ठिकाणी पाणी साचल्यामुळे सोसायटीतील नागरिक असतील, रहिवासी असतील यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. सकाळच्या सुमारास प्रवासी चाकरमानी मुंबईच्या दिशेने कामावरती गेले होते, मात्र वाहतूक कोंडीसह पाण्याचा निचरा न झाल्यामुळे या नागरिकांना देखील या समस्येला सामोरं जावं लागत आहे. मोठ्या प्रमाणात नागरिक देखील या पाण्यातून वाट करत घरी पोहोचत आहेत, तर वाहन चालक देखील या पाण्यातून मार्ग काढून करत घरी पोहोचताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र ही वाढलेली वाहतूक कोंडी नागरिकांसाठी आता एक डोक्याची वाढती समस्या आहे ती दिसून येत आहे. आता ही वाहतूक कोंडी आणि पाण्याचा निचरा कधी होणार हे पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Manoj Tambe, Saam T V news, Nalasopara.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.